हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे मी बाजारातून मोदकाचे मासे घेऊन आलेली आहे. इथे बघा, असे बारीक मासे असतात, खायला खूप टेस्टी आणि खूप छान लागतात. सोप्या पद्धतीने आज आपण बघणार आहोत त्याची रेसिपी. सगळ्यात पहिले हे साफ कसं करायचं ते बघणार आहोत. हे बारीक मासे असल्यामुळे काय होतं, कोळणीनं आपल्याला सहसा ते साफ करून देत नाही. आपण जर रिक्वेस्ट केली तर ते साफ करून देतात, नाहीतर ते साफ करून देत नाही आहेत. त्यासाठी आपण साफ कसं करायचं ते बघणार आहोत. हे छोटे मासे आहेत ना, ते असे कट करून घ्यायचे, डोक्याच्या भागातून असे कट मारायचे आणि हे कल्ले ते सुद्धा आपल्याला असे काढून घ्यायचे. इथे बघा, असे काढून घेतले की थोडंसं दाबायचं आणि त्याच्यामध्ये जे पोटात जी घाण असते ती निघून जाते. आता हे त्याच्यावरती जे खवळे असतात ते आपण एक एक करत काढत नाही बसणार, खूप वेळ जाणार आहे. त्यासाठी साधी सोपी रेसिपी काय आहे ती तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यात आधी आपण साफ करून घेऊयात, नंतर झटपट ती खवळं कशी काढायची सोप्या पद्धतीने ते तुम्हाला मी दाखवते. बघा, सर्व जे हे मासे आहेत ना बारीक बारीक, ते आपण असे साफ करून घेऊया. इथे मच्छी साफ करून घेतलेली आहे, अशी कट करून घेतलेली आहे. आता ह्याच्यावरची खवळं कशी काढायची ते आपण बघणार आहोत. इथे बघा, अशी खूप जास्त प्रमाणात ह्याच्यावरती अशी खवळा बारीक बारीक असतात, ते एक एक काढायला खूप वेळ जातं. त्याच्यासाठी काय करायचं, ह्याच्यामध्ये भरपूर सारा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्या मिठाने असं ते थोडेसे साफ करून घ्यायचं, असं चोलून चोलून घ्यायचं, जेणेकरून त्याची खवळं आहेत ना ती खूप इझिली निघाली जातात. इथे बघू शकताय, खूप इझिली त्याची खवळं अशी निघून जातात. 2 ते 3 मिनटं त्यांना चोळून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा ते धुवून घ्यायचे आहेत. इथे बघू शकताय तुम्ही, इथे बघा किती खवळं इझिली निघून जात आहेत. बघू शकताय, अजिबात कुठेही खवळं राहिलेली नाही आहेत. आता हे सर्व मी स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवून घेते. मोदकाचं चमचमीत कालवण करण्यासाठी इथे आपण मोदक पूर्ण साफ करून घेतलेले, स्वच्छ धुवून घेतले. आता ह्याच्यामध्ये काही मसाले टाकून घ्यायचे आहेत. इथे मी हळद टाकून घेते, गोडा मसाला आणि त्याच्यामध्ये आपला घरगुती मसाला टाकून घ्यायचा. इथे मी आगरी मसाला घेतला आहे. आगरी मसाला टाकून घेणार आहे 2 चमचा. तुम्हाला किती तिखट आवडतं त्याच्यानुसार तुम्ही घ्यायचे. भरपूर सारा कोथिंबीर घ्यायचे आणि बारीक चिरून घेतलेला इथे लसूण घेतलेला आहे मी. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा आळं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं सगळीकडे लागेल असं मिक्स करून घेऊयात.
सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला साईडला करून घ्यायचं. गॅसवरती पातेला ठेवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घेणार आहे आणि तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे ना, ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून परतून घ्यायचं आहे. थोडं थोडं टाकायचं, सर्व एकत्र नाही टाकायचे. हे मसाला जे शेवटी राहिलेला असतो ना, ते सुद्धा व्यवस्थित घेऊन मिक्स करायचं आहे. एकदम जास्त हलवायचं नाहीये, हलक्या हाताने असं ते रुंद करून तेलावरती 2 मिनिटं परतून घ्यायचं. इथे जे मसाल्याची प्लेट होती त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेले आहे आणि तेवढंच पाणी आपल्याला या मोदकामध्ये टाकायचं आहे आणि छान झाकण ठेवून ते उकळ काढून घ्यायचे. आहा हा, मस्त तरी आलेली आहे आणि गदगदून छान उकळ आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मस्त आंबटपणा येण्यासाठी ना इथे मी चिंच घेतलेली आहे. थोडीफार चिंच घेऊन ती त्याच्यामध्ये टाकून देणार आहे. आणि तुमच्याकडे जर कोकम असेल ना तर तुम्ही कोकमसुद्धा टाकू शकताय. ह्याला जास्त रस नाही करायचं, मस्त असं लागून लागूनच त्याचा असं चमचमीत रस्सा करायचा आहे. थोडंसं चिंच मुरण्यासाठी ना आपण त्याच्यामध्ये हलकंसं पाणी टाकूयात, कारण 2 मिनटं आपण उकळ घेणार आहोत तर त्याच्यामध्ये पाणी अजून ते कमी होणार आहे, त्याच्यासाठी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि छान त्याचा असं चमचमीत रस्सा करूयात. पुन्हा झाकण ठेवायचं आणि पुन्हा 2 ते 3 मिनटं आपण छान शिजवून घ्यायचं.
तरीदार आणि चमचमीत इथं मोदकाचं कालवण आपलं झालेलं आहे. खूप टेस्टी आणि अप्रतिम लागतं, एकदा नक्की करून बघा, आवडेल तुम्हाला. तर कशी वाटली आजची आपली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.